और कमेंट में happy diwali जरूर लिख देना.
ये हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस. तर फायनली आजचा दिवाळीचा दिवस उजेडला आहे आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत. तर देवपूजा वगैरे झालेली आहे. तर मग रोजची जी कामं असतात ती तर करावेच लागतात, सण असला तरी पण. तर मग म्हणलं चला ती पण मग मी बाकीची आवरून घेतली. तर बोललं आता थोडंसं फ्री झाली आहे, तर म्हणलं की बाहेर रांगोळी काढून घेते. मग पुन्हा संध्याकाळी कसं स्वयंपाक असणार, पुन्हा मग रेडी व्हायचं आपलं, मग ती लक्ष्मीपूजनची पण तयारी करायची, मग त्याच्यामध्ये टाईम जाईल. तर मग बोलले की आत्ताच रांगोळी काढून घेते, म्हणजे कसं संध्याकाळचं तेवढं हे हे होऊन जाईल, पटापट होऊन जाईल. हे श्रियांश नको आरती बोलू, श्रियांशची चालली आहे मस्ती. आरत्या पाठ केल्या तर त्या सगळ्या बोलत बसतो दिवसभर, त्याचं तेच चालू असतं. होय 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 इधर आ श्रियांश, नाही ऐकत येतो आला का? तर श्रियांश पण रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला श्रियांशचा पण look दाखवते. happy diwali.
Mamma, ही ही चटणी का घालायची?
अरे घरी येतात ना. तर मी पण बोललेले थोडंसं traditional रेडी होईल, परंतु दिवाळी आली आहे तरी पण एवढी गरमी आहे ना, नाहीतर दरवर्षी दिवाळीमध्ये किती छान अशी गुलाबी थंडी पडलेली असते, परंतु यावेळेस गरमी आहे. तर मग म्हटलं चला बाहेर पण जायचं आहे, थोडंसं सामान आहे तर संध्याकाळसाठी, तर ते पण घेऊन यायचं आहे आणि मग पुन्हा थोडेसे हार बनवेल. तर चला ती कामं अजून भरपूर कामं आहेत, तर पहिले रांगोळी काढून घेते, मग बाकीचं एक एक कामं पण करून घेऊ. पाहू शकता मी इथे रांगोळी बनवते आणि श्रियांशी कशी मला इथे हेल्प चालू. काय बनवतोय तू?
दिवाबानी रांगोळी म्हणजेच आंगवाली. हा, आणि हे वाले.
श्रियांशी इथे दिवाळी रांगोळी बनवतो. तर रांगोळी काय तुमच्यासोबत शेअर नाही करत, डायरेक्ट झाल्यावरती शेअर करते. सो स्टे ट्यून गाईज.
मम्मा, हे मी तुला सांगितलं होतं ना, ही सूरजवाली आहे.
सो चला आता माझी रांगोळी काढून झालेली आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते कशी झाली. अर्धा तास गेला असेल रांगोळी काढण्यामध्ये. तर चला तुम्हाला दाखवते की कशी काढली रांगोळी. सो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे छोटीशी मी रांगोळी काढलेली आहे आणि हे साईडला याच्यामध्ये आपण दिवा लावून देऊ संध्याकाळी. तुम्ही पाहिलंच असेल एकदम साधी सिंपलशी मी रांगोळी काढून घेतली आहे. आता ते साईडने मी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये रात्री दिवे वगैरे लावेल, म्हणजे जे आपल्या पंद्या आहेत तर त्या लावेल. तर मग चला आता थोडा वेळ श्रेया सावरते आणि मग खाली जाऊन येते. थोडंसं सामान आहे तर तेवढं घेऊन येते आणि मग पाहूयात पुढे आम्ही दिवाळी कशी सेलिब्रेट करतोय, काय करतोय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो
Stay गाइस, और कमेंट में happy diwali जरूर लिख देना.
Don't forget.
Two hours later.
So चला मग आता मी थोडीशी खरेदी करून घरी आलेली आहे. काय नाही, संध्याकाळी पूजेचं जे थोडंसं सामान राहिलेलं तर मग ते घेऊन आले. थोडीशी फुलं वगैरे आणायची होती, मग ती पण घेऊन आले. तर चला आता बाकीची तयारी करते आणि मग स्वयंपाक मला वाटतं चार वाजता बनवायला लागलं तरी होऊन जाईल. तर जेवणामध्ये बनवणार आहे पुरणपोळीचं वगैरे काय नाही बनवणार आहे. श्रियांशचं माहिती आहे तुम्हाला, पनीर पाहिजे असतं त्याला, तर मग पनीर बनवणार आहे आणि स्वीटमध्ये बोललं खीर बनवेल. मग पनीर, चपाती आणि खीर असा बेत असेल आज. आणि हे पण किती वाजता येतात काय माहिती, आता बोलली लवकर या, पूजेच्या मुहूर्तापर्यंत आले तर ठीक आहे. मग संध्याकाळी पुन्हा मग पूजा वगैरे करून आठ वाजता आम्ही खाली जातो. तर मग खाली पण सोसायटीमध्ये सगळेजण दिवाळी celebration करतो, फोटोज वगैरे विश करायचं सगळ्यांना, त्याच्यानंतर फटाके वगैरे वाजवतो, तर असं असतं. तर चला मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys. So मग मी आता हे सगळं करून घेते आणि मग त्याच्यानंतर माझे जे कपडे आहेत तर ते मी काढून ठेवलेले आहे. श्रियांचे तर ऑलरेडी वरती आहेतच. तर मग चला मस्त सगळं बनवून घेते आणि मग त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत शेअर करेल श्रियांशला मी कसं रेडी करते ते, हो ना. आणि आम्ही कशी दिवाळी सेलिब्रेट करतोय ते. सो चला तर मग फायनली माझं सगळं स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे आणि त्याच्यानंतर जी पूजेची तयारी आहे तर ती मी थोडीशी करून घेतलेली आहे. तर आता पावणे सहा वाजत आलेले आहेत. तर मग म्हणलं चला आता रेडी व्हायला जाते. तर पूजेची सगळी तयारी करून घेतलेली आहे आणि मग त्याच्यानंतर मग मी दिवे वगैरे लावणार रेडी होऊन, आणि मग जी लक्ष्मीची पावलं असतात तर ती काढायची आहेत, तर मग त्याच्यानंतर ती काढ. इथं हार वगैरे ठेवले ठेवलेले आहेत. मग मी विचार करते की आवरून येऊनच मग हार वगैरे पण सगळं घालू. तर चला मग पहिले रेडी होती, तर कोणती साडी वेअर करते काय तर ते तुम्हाला नंतर समजेलच. तर मग चला श्रियांचं पण आवरावं लागेल आणि पहिले मी माझं आवरून घेते, तोपर्यंत मग माझं झाल्यावरती त्याचं आवरते, नाहीतर मग त्याचा एकतर व्हाईट ड्रेस आहे तर तो सगळा खराब करून टाकेल. तर चला आता यांना पण एक कॉल करून बघते कधी येत आहेत काय, मग त्यांच्यानुसार हे करायला. मग तोपर्यंत आम्ही आवरून तर बसतो, मग फोटोज वगैरे पण क्लिक करून घेऊ आणि मग हे कधी येतात काय तर हे पण विचारते त्यांना. तर चला मग रेडी होते आणि मग डायरेक्ट बोलेल तुमच्यासोबत. सो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे. साधी सिम्पलच आहे. तरी भावाच्या लग्नात जी साडी घेतलेली तर ती वेअर केलेली आहे. तर माझा पूर्ण look मी तुम्हाला हे आल्यावरती दाखवेलच, परंतु त्याच्या आधी मी बाहेर दिवा वगैरे लावून घेतलेला आहे, म्हणजेच आपली पणती आणि पूजेची तयारी म्हणजे पूजा वगैरे मांडून ठेवते. तर हे येतीलच आता पंधरा वीस मिनटात, आज बोललेले लवकर येतो, तर मग लवकर येतीलच. मग आल्यावरती साडेआठपर्यंतचा मुहूर्त आहे, तर मग आल्यावरती आम्ही सगळे मिळून family ने आरती करू. तर मग चला श्रियांशचं चालू झालं, श्रियांश पण रेडी झालं, त्याचं चालू झालंय फटाके वाजवायला. तर हा मग तुमच्यासोबत ते पण शेअर करेन. श्रियांशी ते काय करतोय, अरे ते थोडंसं साईडला ठेवायला पाहिजे होतं.
अरे तुझ्यावर चालते.
हा हलू नको तू.
माझ्यामुळे काय, मी तर इथे उभी आहे.
विजवला विजवला, वरती पकड ना थोडंसं.
अरे झालं.
कुठे?
ये happy Diwali,
हळूहळू. Happy Diwali.
happy Diwali. लांबा कपड्यांवरती उडून देऊ नको. हो. सो चला आत्ताच आलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता माझा हा असा पूर्ण look आहे. तर अशा प्रकारे मी saree वगैरे वेअर केली, ज्वेलरी जास्त नाही घातली. ही जी माझी माळ होती तर मग ही साधी सिंपलशी वेअर केली, कारण की ओपन हेअर सोडले तर मग म्हणलं असा look हा डिसेंट वाटेल. आणि मग अशी नथ घालायची राहिलेली तर मग ती आत्ता मी वेअर केलेली आहे. तर मग चला असं माझा साधा सिंपलसा look आहे. तर चला मग आता पूजा वगैरे करून घेऊयात आपण. हे आलेले आहेत तर हे फ्रेश होतील तोपर्यंत मग मी बाकीचं थोडंसं पूजेचं वगैरे आवरून घेते आणि मग आपण पूजा करूयात आणि आरती करूयात आजची. तर चला आणि श्रीयांश चालू ये. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे माझा हिरो पण रेडी आहे. तर हा ड्रेस घेतलाय श्रेयांशला, हो ना?
पप्पा सारखा.
हम्म.
हे बघा, मी तर पप्पाच दिसतोय.
<laughs> एवढी दिवाळी असून पण गरम होत आहे, अजिबात थंड नाही झालंच आहे ना. तर चला मग आता पूजा करून घेऊ, हे फ्रेश होतील.
मम्मा, मम्मा, हे बघ, हे
सो चला तर मग आता मी इथं पूजा मांडून घेत आहे. तर त्यासाठी मी इथं देवीचा photo वगैरे घेतलेला आहे.
द्या.
तर चला मग मी इथे कलश वगैरे मांडून घेतलेला आहे आणि हार वगैरे मी इथे बनवून ठेवलेले आहेत ऑलरेडी.
मम्मा, मम्मा, मी ना नारळ पाणी पिणार.
आणि नारळ फोडायचा नाही, श्रेयांशला वाटतंय की नारळच फोडायचा. अरे नारळ नाही फोडायचा, तसंच ठेवायचं असतो देवावरती.
का?
सो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जी पूजा आहे तर ती मी मांडून घेतलेली आहे. तरी पण माझं पाच फळं जी आणायची होती तर ती आणायची राहिली, तर मग त्याच्यामुळे मी केळी इथे मांडलेले आहेत. तर मग चला अशा प्रकारे मी छान पूजा मांडून घेतलेली आहे, पूजा मांडून घेतलेली आहे. तर चला मग आता मला जे लक्ष्मीची पावलं आहेत तर ती मग दरवाजापासून इथपर्यंत उमटवत आणायची आहेत आणि मग त्याच्यानंतर आम्ही आरती करून घेऊया.
तर इथं मिक्सर वगैरे होता तर तो मी साईडला ठेवला, कारण की मग ते खूप सगळं टाकून.
मम्मा, बाहेर लई फटाके वाजताते.
हो,
हा, मम्मा. मम्मा, एक घेऊ?
अरे त्यातलं नको ना खाऊ, दुसरं खा. तर चला आता ते लक्ष्मीची जी पावलं आहेत तर ती उमटून घेते आणि मग त्याच्यानंतर आम्ही आरती करून घेऊ. तर चला तर मग आता मी जी पावलं आहेत तर ती उमटून घेते. तर असं जे भिंतीच्या साईड साईडने आहे ना तर मी तसे उमटते, कारण की मध्ये काढल्यावरती काय होतं, मग मुलं वगैरे पडतात किंवा आपला पण पाय पडू शकतो, तर त्याच्यामुळे. काय
मी दादीच्या घरी जाऊ.
अरे आता कुठे घरी जातो, आपल्याला पूजा करून घ्यायची.
मम्मा, तुझी तर छान बनतीये.
हम्म. चल साईडला,
आणि मम्मा, माझी का नाही बनत?
तू मोठं झालं की तुझी पण छान बनणार.
हा. मम्मा, तुझ्यापेक्षा पण. मम्मा, अजून अजून तुझी तर खराब दिसते. मम्मा, मी मी काउंट करतो किती झाले. One, two, three, four, five.
A few moments later.
So चला तर मग बाकी थोडंसं राहिलेलं तर ते मी करून घेतलं, धूप वगैरे लावून घेतलेली आहे. आता आपण आरती करून घेऊयात, कारण की आठ वाजून गेलेले आहे, साठ पस्तीस पर्यंतच मुहूर्त आहे. आणि तर जे धान्य आहे तर ते पण मी इथं ठेवलेलं आहे, तर मग ते विसरलेलं तर त्याच्यामुळे. तर चला मग आता आपण आरती करून घेऊया.
दरवाजा उघडते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
तुझ्यासाठी नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगल.
हो चला तर आत्ताच आमची आरती झाली, तर साडेआठ वाजत आलेले आहेत आता. तर मग चला आता आरती वगैरे झाली आहे, थोडा वेळ रिलॅक्स करतो, थोडेसे फोटोज वगैरे काढतो आणि मग आपण खाली जाऊया सोसायटीमध्ये दिवाळी celebration करण्यासाठी. तर मग फटाके वगैरे घेऊन जातो, मग तिथेच आपण वाजवूया. तर चला बोलते तुमच्यासोबत डायरेक्ट खाली गेल्यावर.
यश पकडे, लवकर पकड, लवकर पकड. हा मागे पकड, तुला तू मागे मागे या साईडला का तुम्ही दोघे. हा असे बस बस.
गोल फिरवा, गोल फिरवा.
थांबा, थांबा, थांबा. रवी एक मिनिट, रवी एक मिनिट, रवी. शूटिंग कर, शूटिंग कर.
हा शूटिंगच.
गोल गोल फिरवा तुम्ही जरा. हा फिरवा.
ये संपला तोपर्यंत बस.
बोला happy diwali.
थांब, थांब, थांब. एकत्र.
Two three start.
ये अशा प्रकारे आमच्या सोसायटीमध्ये किल्ले अजिंक्यतारा रेडी आहे. तर अजिंक्यतारा किल्ला बनवला आहे, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, सण सुंदर अशी प्रतिकृती साकारली आहे लहान मुलांनी.
Hours later.
So चला फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर खाली एवढं जास्त काही शूट नाही केलं, कारण की एवढा फटाक्यांचा आवाज आणि ते होतं ना, काय सांगायलाच नको. हे घरात पण आहे बघा, यांची कशी चालली आहे मस्ती.
ए, मम्मा,
काय
तू तर खालीच राहिली, आम्ही दोघे एकटा तुला सोडून घरी आलो.
बघा, हे दोघे मला एकटे सोडून आले.
पप्पा फोन
दोघे कसे एकटे सोडून येतात. तरी. आणि हिच्याकडे बघा, कोणते फटाके आहेत तुझ्याकडे? Pop pop.
फटाके दोन, मी दोन, मला एक दिला.
हम्म. तर चला मग आता जेवण वगैरे करायचं आहे. या साईडला बल्ब आहे. जेवण वगैरे करायचं आहे, तर मग चेंज वगैरे करतो, जेवण वगैरे करतो आणि मग थोडा वेळ फटाके वाजवतो गॅलरीमध्ये, ठीक आहे ना?
आपले ये खोला क्यों?
सो चला तर मग अशा प्रकारे आम्ही दिवाळीचं छान celebration वगैरे केलं. खाली पण बराच वेळ बसलो आणि तरी दरवेळेस तिकडे जातो कात्रपच्या तिकडे, परंतु खूप सगळा टाइम गेला इथेच, तर मग त्याच्यामुळे तिकडे जायचं टाळलं. आणि ह्या वर्षी एवढे सगळे फटाके होते ना, तर त्या धुराने आणि मग बोलले नकोच कुठे जायला. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच,
उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय.
तोपर्यंत Bye, happy Diwali.